आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
विटा नगरपालिकेत 77 अटळ, यावेळी परिवर्तन निश्चित, आमदार सुहास बाबर. विटा नगरपालिकेत गेली 50 वर्ष एका ठराविक गटाने सत्ता सांभाळली. मात्र आता जनता परिवर्तनासाठी सज्ज झाली असून यावेळी 77 अटळ आहेत, असा ठाम आणि स्पष्ट संदेश लिंगायत समाजाच्या भव्य सभेत उमटला. सुरभी लॉन येथे आयोजित लिंगायत समाजाच्या बैठकीत बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, ज्या ज्या कुटुंबियांनी या शहरासाठी योगदान दिले ती प्रत्येक व्यक्ती आमच्याकडून उभी आहे. आता वेळ आली आहे 50 वर्षाच्या एकाधिकारशाही पद्धतीला पूर्णविराम देऊन विकासाच्या नव्या युगाची सुरुवात करण्याची. ते पुढे म्हणाले, लिंगायत समाजाच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. समाजाच्या विकासासाठी आणि जनतेच्या गरजांसाठी आवश्यक असलेल्या प्रत्येक निधी प्रातिनिध्याने उपलब्ध करून दिला आहे. मन्मथ मंदिर सभागृहासाठी 50 लाख रुपये दिले. बसवेश्वर पुतळ्याच्या चबुतऱ्याचे काम सध्या सुरू आहे. स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीवरील आरक्षण उठवले. यापुढे समाजाच्या विकासासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही. विटा नगरपालिकेत सत्ता आमची आली तर एकही नगरसेवक चुकीचे काम करणार नाही आणि चुकीचे काम करणाऱ्याचा राजीनामा तात्काळ घेतला जाईल, असे आश्वासन आमदार बाबर यांनी यावेळी शिवसेनेच्या विजन आणि विकासाच्या दिशेची स्पष्ट मांडणी केली. आम्ही एक विजन, एक विचार आणि विकासाची स्पष्ट भूमिका घेऊन या निवडणुकीत उतरले आहोत, असेही आमदार सुहास भैया बाबर यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.